छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत 10 वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत.
विविध क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना व्यासपीठ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने राज्यस्तरीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अंतर्गत इचलकरंजी येथील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने 24 फेब्रुवारी ते 4 मार्च या कालावधीत नमो चषक 2024 चे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये स्केटिंग, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, कबड्डी व कुस्ती स्पर्धा होणार आहेत, अशी माहिती भाजपा युवा मोर्चा इचलकरंजी शहर अध्यक्ष जयेश बुगड यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, कामगार मंत्री सुरेश खाडे आणि प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रात नमो चषक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात येत आहे. इचलकरंजी महोत्सवासाठी शहरातील विविध शाळा, महाविद्यालयातील खेळाडूंचा चांगला प्रतिसाद मिळत असून 63,390 खेळाडूंची नोंद झाली आहे. या स्पर्धेमध्ये सर्व वयोगटातील खेळाडू असून स्केटिंग, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, कबड्डी, कुस्ती या स्पर्धा होणार आहेत. तसेच सांस्कृतिक विषयात रांगोळी स्पर्धा खुला गटात होणार आहेत. सर्वच गटातील विजयी स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात येणार आहे. या नमो चषक स्पर्धेला 24 फेब्रुवारी रोजी शिवतीर्थ येथून स्केटिंग स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तर 28 फेब्रुवारी रोजी मंगलधाम येथे रांगोळी, 29 रोजी वेद भवन येथे बुद्धिबळ, 2 मार्च रोजी जय हिंद मंडळ येथे कबड्डी, 3 मार्च रोजी कुस्ती आणि 4 मार्च रोजी व्हॉलीबॉल स्पर्धा होईल. याच दिवशी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे, असेही बुगड यांनी सांगितले. यावेळी शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, राजेश रजपुते, बालकृष्ण तोतला, सौ अश्विनी कुबडगे, आशिष खंडेलवाल, उमाकांत दाभोळे, अनिश महालदार, नितीन पडियार उपस्थित होते.